गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी बनवले आहेत आषाढ स्पेशल कापण्या. आषाढ महिना जवळ आला आहे तर त्यासाठी मी ह्या कापण्या बनवल्या आहेत. तुम्ही पण नक्की बनवून पहा. मी जे प्रमाण दिलं आहे त्याच प्रमाणात बनवा, अगदी परफेक्ट येतील, अजिबात चुकणार नाही. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. हे पहा, ही मीडियम साईजची वाटी आहे. या वाटीच्या साईजने मी दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. थोडीशी खसखस घ्यायची आहे. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गूळ घ्यायचा, दोन चमचे बेसन, दोन चमचे बारीक रवा, चिमटभर मीठ आणि वेलची पावडर. मोहनसाठी तूप घ्यायचं आहे आणि तळणीसाठी तेल. चला तर आपण आता इथे करायला सुरुवात करूया. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. पसरट पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये हे गूळ टाकून घ्यायचं आहे. बारीक चिरून घ्यायचा आहे गूळ, खडे नका ठेवू, विरघळायला वेळ लागेल आणि पाक व्हायची शक्यता असते. आता गूळ घेतलाय, त्याच्या थोडंसं कमी प्रमाणात पाणी घ्यायचं आहे. म्हणजे आता एक वाटी गूळ आहे तर पाऊण वाटी पाणी घ्या. गूळ चांगला विरघळवून घ्यायचा आहे. मंद आचेवर ठेवल्यामुळे पटकन विरघळेल. हे पहा, पूर्ण विरघळून झालं आहे. आता तो गार करायला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण आता इथे पीठ मिक्स करून घेऊया. हे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. दोन चमचे बेसन घ्यायचं, चिमटभर मीठ टाकून घेत आहे. आता त्याच्यामध्ये दोन चमचे रवा पण घ्यायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर एक टाकून घ्यायची आहे. पिठाला सगळीकडे पूर्ण वेलची पावडर लागली पाहिजे. आता आपण त्याच्यामध्ये मोहन करून टाकायचं आहे. तर मी इथे अडीच चमचे तूप घेतलं आहे. ते आता चांगलं कडकडीत तसं गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, छान कडकडीत झालंय. आता ते मोहन टाकून घ्यायचं आहे याच्यात. चमच्याने मिक्स करून घ्या, गरम असल्यामुळे हाताने करता येणार नाही. मोहनचं प्रमाण परफेक्ट झालं हे कसं ओळखायचं? पीठ हातामध्ये घ्यायचं आणि असं दाबून मुटका होतोय का पाहायचा, तर ते आपलं पीठ परफेक्ट झालेलं आहे. Swadgatha या माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला आता याच्यामध्ये गुळाचं थंड झालेलं पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे, म्हणजे कचरा सगळा गुळातला बाहेर राहील. आता हे पीठ असं छान तिंबून घ्यायचं आहे. मऊसूद गोळा होतो आता याचा. हा पहा, असा छान तिंबून घेतला आहे.
आता याला थोडासा तुपाचा हात लावायचा आणि झाकून ठेवायचा आहे. हे पंधरा मिनिटाकरता मी झाकून ठेवलं आहे. हे पहा, छान असा मौसूद झाला आहे गोळा. आता याची पोळी लाटून घ्यायची आहे. त्याच्यावर खसखस पेरायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला याच्यावर लाटणं फिरवायचं आहे, म्हणजे खसखस त्याला चांगली चिकटून बसेल. हे पहा, आता मी त्याच्यावर लाटणं फिरवून घेते. सेम असंच आपल्याला पोळी पलटायची आहे आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला पण खसखस टाकून लाटणं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे या साईडला सुद्धा खसखशीचे दाणे असे छान चिकटून बसतील. मी जे हे प्रमाण दिलं आहे त्या परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे, त्या प्रमाणानुसारच करा, तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही. तुम्हाला जर आणखी जास्त प्रमाणात करायचं असेल तर याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट प्रमाण घेऊन करा, पण प्रमाण घेऊनच करा, म्हणजे अजिबात चुकणार नाही. हे पहा, एवढ्या जाडीची तुमची पोळी तयार झाली पाहिजे. आता कापून मी याच्या कापण्या करत आहे. कट करून घ्यायचं आहे आणि मी हे डायमंड शेपमध्ये करणार आहे. हे पहा, अशा मस्त दिसायला पण किती सुंदर दिसतायत. पीठ पण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता मी दुसऱ्या पोळीचं पण तुम्हाला करून दाखवते. पहा कसं करायचं आहे ते. हे पहा, या कापण्या तुम्ही टी टाइम स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकता, मुलांच्या डब्याला सुद्धा, छोट्या टिफिनला पण देऊ शकता, फिरायला जाताना घेऊन जाऊ शकता. चला तर आता तेल तापलंय, हे कसं ओळखायचं पहा. एक गोळी टाकली आहे मी, पटकन वर आली आहे, तेल तापलेलं आहे. आता आपल्याला या सगळ्या कापण्या अशा तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, कलर पण सुंदर आला आहे. आता सगळ्या कापण्या टाकते आणि तळून घेते. चला तर मग तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनेलवर, सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनेलला तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. आणि माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. हे पहा, किती सुंदर कलर आला आहे आणि दिसायला पण किती सुंदर दिसतायत आणि झाल्यात पण तशाच खुसखुशीत एकदम. चला आता मी ही अशी दुसरी बॅच तळून घेते आहे. खूप खमंग खुसखुशीत झाले आहेत. प्रवासाला जाताना तुम्ही हे बरोबर नेऊ शकता, टी टाइम स्नॅक्स म्हणून पण वापरू शकता, खाऊ शकता.
हे पहा, अशाच मी आता सगळ्या तळून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे सर्व नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आता या राहिलेल्या सगळ्या कापण्या मी तळून घेते गोल्डन ब्राऊन कलरवर. आमच्याकडे आषाढ महिन्यामध्ये देवीला सर्वात पहिला नैवेद्य याचाच असतो. तुमच्याकडे कशी पद्धत आहे नक्की कमेंट करून सांगा. चला तर मी ही फोडून एक दाखवते आहे. पूर्ण आतनं तळून गेलेली आहे, अजिबात कच्ची राहिलेली नाही. मस्त खमंग खुसखुशीत अशी झालेली आहे. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.